हे जंगली प्याज मिरगीवर.
जंगली जंगली कांदा म्हणतो त्याला आपण.
हा,
अरे बापरे, हा जंगली कांदा
जंगली.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, रान कांदा आहे तो अल्सर फिटसाठी आहे. पण हा मिळणं मुश्किल असतं, कारण काय असतं, जंगलात हेच लोक ते शोधू जाणे का ते जंगलातलेच रहिवासी आहेत. ते बघा मित्रांनो, पहिल्या मी हा रान कांदा पाहिला, कारण मी स्वतः एक मोठा शेतकरी आहे, कांदा उत्पादक, पण मी कधी पाहिलेलं नाही आहे की कांदा हा रान कांदा पण असा असतो का. बघा सर, रान कांदा तुम्ही बघू शकता, बघा कसला आहे तो. तुम्ही मित्रांनो बघू शकता, या बाबांकडे या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत.
ते जंगली अद्रक आहे वजन चरबीसाठी.
एक मिनिट, जंगली अद्रक बघू दे कसं दिसतंय.
हे असं इथं हे बघा.
हे असं, हे जंगली अद्रक म्हणतो त्याला आपण.
हा,
हे बाबा, हे सर्व जंगलातून आणलेले तुम्ही?
सर्व जंगलामध्ये शोधावं लागतं, एका ठिकाणी नसतंय.
हा
ज्या काही दिवसाला मोकळं पण घरी यावं लागतं. जे
बरं, याच्यापासून माणसाला काही साईड इफेक्ट होत नाही ना?
काय नाही, हे जंगलातलं कुठलं, हा याच्यात कुठलं केमिकल नसतंय.
जंगलात त्याला काही होत नाही. हा,
थोडा उशीर लागतो, थोडा लेट, पण आजार सेट.
असं आहे का? आता हे कंबरदुखीचा problem बऱ्याच लोकांना आहे.
हा
हा क्लिअर पाला, हा पाला दिलेला आहे, याच्यापासून डायबिटीज चांगला होतो. दुसरा आहे सिद्धिदायक पूजेसाठी हा याचा वापर आहे. तिसरं हे गारबी विंचू दंशावर. मित्रांनो हे पाहू शकता, विंचू दंशावर आहे. नमस्कार मंडळी, मी gatishpatil. मी आज आलो आहे भीमाशंकरला. मित्रांनो तुम्हाला माहिती असेल, भीमाशंकरला आलो ना तर इथं आपलं ज्योतिर्लिंग फेमस आहे भारतातील. पण इथं ना काही विक्रेते, औषध विक्रेते मिळतात आयुर्वेदिक, जे झाडांपासून तुमचं शरीराला चांगले करू शकतात. तर मित्रांनो आपण त्याच्याबद्दल थोडीफार माहिती देणार आहे. सर्वप्रथम माझ्या चॅनल कोणी नसेल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. समोर ते बाबा त्याच्याकडून माहिती घेतो, कोणता औषधला कोणतं वनस्पती आपल्याला फायदेशीर करतो त्याबद्दल दोन शब्द थोडंफार तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. बाबा नमस्कार.
हा हा नमस्कार.
नमस्कार बाबा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बबन गणपत लोकरे.
कोणत्या गावाचे आहे?
हे गाव आमचं निगडाळे, भीमाशंकर जवळ.
निगडे आहे, भीमाशंकर जवळचा. आता मला वनस्पतीचं सांगा, हे काय आहे? बाळ हिरडा कप काय आहे? याच्यामध्ये औषध आहे का?
हा, याच्यामध्ये औषध बाळ हिरडा हा कफ खोकल्यासाठी, छाती मोकळी होण्यासाठी अतिउत्तम.
अच्छा, हां हां हां
हे नळकंद आहे गॅस ॲसिडिटीसाठी.
हां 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 हां
हे बिवलं आहे दातासाठी. हे अर्जुन साजरा तुमचा अटक झटका काही जखम वगैरे झाली त्याच्यावरती.
हां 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 हां.
ते जंगली अद्रक आहे वजन चरबीसाठी.
एक मिनिट, जंगली अद्रक बघू दे कसं दिसतंय.
हे असं इथं हे बघा.
हे असं, हे जंगली अद्रक म्हणतो त्याला आपण.
हा,
हे बाबा, हे सर्व जंगलातून आणलेले तुम्ही?
सर्व जंगलामध्ये शोधावं लागतं, एका ठिकाणी नसतंय.
हा
ज्या काही दिवसाला मोकळं पण घरी यावं लागतं. हे
बरं, याच्यापासून माणसाला काही साईड इफेक्ट होत नाही ना?
काय नाही, हे जंगलातलं आहे. कुठलं हा याच्यात कुठलं केमिकल नसतंय.
जंगलात त्याला काही होत नाही. हां,
थोडा उशीर लागतो, थोडा लेट पण आजार सेट.
असं आहे का? आता हे कंबरदुखीचा problem बऱ्याच लोकांना आहे, हा क्लिअर होत नाही.
हा
हे पण औषध आहे का आपल्याकडं?
हा, हे अमरकंद चूर्ण आहे.
हां हां
तर मणक्यातील गॅप, आपलं जॉईंटमधलं लिक्विड संपलं असलं ते तयार होतं, कॅल्शियम.
हां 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 कॅल्शियम. हां,
हा, हे डायबेटीससाठी बेडकीचा पाला.
बेडकीचा पाला कुठे आहे तो?
हा, हे तुम्ही दोन पानं जरी खाल्ली साखर तुम्हाला मातीसारखी होईल.
कुठे? हां, अरे बाबा, साखर सारखं, साखर मातीसारखी होऊन जाते.
हा, मातीसारखी. हो,
हे औषध कुठं भेटतंय? जंगलातच?
हे पण जंगलाचं आहे आणि हे महिनाभर कोर्स करायचा, हे यांनी कायमस्वरूपी डायबिटीज कंट्रोल राहतो.
हां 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 हां
हा, हे हाड सांधी आहे जॉईंट पेनसाठी, गुडघे कंबर सांधे.
ओके.
हा, हे मुळव्याधीसाठी.
हां हां हां.
हा, हे तेल आहे, हे तेल तुमचं गुडघे कंबर. हा, ते पण
हे तेल मित्रांनो बघू शकता. हे कशाचे बोलले सर हे? हां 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 बाबा,
सांगतील ना बाबांना ते.
गुडघे कंबर सांधे.
हे तेल का?
हा, हे तीळ मोहरी एरंड भीमसेन कापूर काळी टाकळी पुदिना अर्क निलगिरी लसूण,
हे कशापासून बनतंय? हां हां. अरे बापरे, किती महिन्याचा कोर्स असतो हा?
एक महिन्याचा.
एक महिन्याचा असतो का?
हा
तर मित्रांनो बघू शकता, या ऑइल याच्यापासून पण फायदा होतोच. नंतर हार्ट अटॅक जखमांवर बी काही आहे का? अर्जुन साठ.
हा, हे अर्जुनची चूर्ण आहे, अर्जुन पावडर
नंतर हे काय मुळव्याध रक्त जाणे यासाठी पण वेल्ल्या करंज या औषध आहे का?
गेल्या कर.
या औषध आहे का इथं?
हो, हे असं पावडर राहते त्याची.
हां हां.
हा, ही पावडर आहे.
मित्रांनो बघू शकता, त्यांनी हे औषध वनस्पतीपासून त्याचं चूर्ण बनवलेलं आहे ना हे.
हो हो,
हे बघा, त्यांनी अतिशय व्यवस्थित या सर्व गोष्टी बनवलेल्या आहेत. नंतर हे काय आहे? जंगली अद्रक.
हा, ते वजन चरबीवाल्यांना.
हे वजन चरबी कमी करण्यासाठी असतं का? मुळा आहेत का या?
हो, हा,
किती दिवसाचा कोर्स आहे हा बाबा?
हे महिन्याचा कोर्स आहे.
किती महिन्याचा कोर्स आहे का?
एक महिन्यामध्ये 6-7 किलोचा रिझल्ट लागतो आणि एकदा असर चालू झाला की वजन वाढत नाही, ते कमी होत राहतं.
हां. असं आहे का?
हो,
आता हे काय अम्रकंद, हे काय
अमरकंद हे जॉईंट पेनसाठी.
जॉईंट पेनसाठी?
हा, हे मणक्यातील गॅप.
बाबा तुम्ही मला गावातले, तुमचा जो अभ्यास बोलणं तुम्ही भरपूर शिकलेले दिसतायत, कारण तुमचं ते बोलण्यावरून कळतंय की तुम्हाला यातलं जबरदस्त नॉलेज आहे.
हो,
बरं आहे.
नॉलेज म्हणजे या माध्यमातून मला राज्यपालच्या हस्ते हर्बल वर्ल्डचं प्रमाणपत्र मिळालं.
हां. अरे बापरे.
भटकंती साराला माझी मुलाखत असायची, परंतु ते वाहिनी आता बंद झालेले आहेत.
हां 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 हां
हा, तर ह्या याच्यातून, ह्या अभ्यासातून आपला भरपूर म्हणजे असा माहिती पण आहे आणि हे कुठलं वाईट परिणाम साईड इफेक्ट होत नाही.
हां हां हां.
थोडा लेट पण आजार सेट याचा असा अर्थ आहे.
आता हे काय आहे? सफेद स्त्रियांचे अंगावरून लाल पांढरे जाणे, हे काय?
हा, स्त्रियांचा मासिक पाळी त्रास होतो.
हां हां, त्यांचं पण आहे.
हा, हे सफेद सावर म्हणतो.
हां हां
हे चूर्ण पाण्यातून घेतलं, कसलाही तो आजार असू द्या पूर्णपणे बरा होतो.
हां, असं आहे का?
नंतर हे काय आहे? हे मुळव्याधचं आहे.
हे मुळ्यासाठी रुखाळाचा कमी.
उकळा आहे का? जबरदस्त आहे.
हा, कोंब तुंबळ वगैरे राहते ना, त्याच्यासाठी ते उकळून लावायचं मलम करून.
हां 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 हां. किती दिवसात होतो हे क्लिअर?
हे दिवसाआड लावायचं, एक महिन्याचा कोर्स आहे.
हां.
15 दिवस लावण्यात आलं पाहिजे, तो मुळ्याचा आजार बरा होतो.
अजून याच्यावर काय आहे? शतावरी शुद्ध अन्नपचनसाठी पण या मुळ्या आहेत का?
रक्तशुद्धी, भूक लागणे, अन्नपचन, रक्ताची वाढ.
हां हां हां. या काय आहेत बाबा हे?
ते गॅस ॲसिडिटीवर नळकंद.
नाही गॅस ॲसिडिटीसाठी पण आहे.
हा,
आणि नंतर हे?
ते मायग्रेन वरचं. ये क्या है? ये जंगली प्याज है ना?
हां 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 हां.
हे जंगली प्याज मिरगीवरच.
जंगली जंगली कांदा म्हणतो त्याला आपण.
हा हा,
अरे बापरे, हा जंगली कांदा.
जंगली.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, रान कांदा आहे तो अल्सर फिटसाठी आहे. पण हा मिळणं मुश्किल असतं, कारण काय असतं, जंगलात हे लोक ते शोधू जाणे का ते जंगलातलेच रहिवासी आहेत. ते बघा मित्रांनो, पहिल्या मी हा रान कांदा पाहिला, कारण मी स्वतः एक मोठा शेतकरी आहे, कांदा उत्पादक, पण मी कधी पाहिलेलं नाही आहे की कांदा हा रान कांदा पण असा असतो का. बघा सर, रान कांदा तुम्ही बघू शकता, बघा कसला आहे तो. तर मित्रांनो बघू शकता या बाबांकडे या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. तर मित्रांनो या बाबाचा पत्ता सांगतो, जसं तुम्ही भीमाशंकरला गेटमधून एंट्री करता आणि आतमध्ये जाताना तेव्हाच उजव्या साईडला त्यांचं चौथ्या नंबरचं दुकान आहे ना. बाबा तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि मोबाईल नंबर व्यवस्थित सांगा.
माझं नाव बबन गणपत लोकरे, गाव निगडाळे, पोस्ट राजपूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हां, मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर 9921420188.
अजून एखादा आहे का पाठ?
अजून दुसरा एक आहे बघा, 74038552.
तर मित्रांनो मोबाईल नंबर व्यवस्थित लक्षात ठेवा. मागचे जे कंप्लेंट करत होते तुम्ही, तुम्हाला त्या बैलगाडीवरचा नंबर सापडतो, तसा बाबांनी 2 नंबर दिलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही हे बाबा आणि यांनी या एक मिनटं, यांनी ते याच्यापासून jadibuti पासून त्यांनी एवढं औषधावर संशोधन केलेलं आहे. हा रानकांदा पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो नक्की या जागेला भेट द्या, तुम्हाला नक्कीच फरक पडेल असं लोकांचं म्हणणं आहे की इथं बऱ्यापैकी त्यांना फरक पडलेला आहे. तर बघा भीमाशंकर बघू शकता, इथं आयुर्वेदिक काही औषधे आहेत, ते काका असतात या जागेवर. हे बघा इथं हे पहिले दिलं आहे बेडकीचा पाला, हा पाला दिलेला आहे, त्याच्यापासून डायबिटीज चांगला होतो. दुसरा आहे सिद्धिदायक पूजेसाठी हा याचा वापर आहे. तिसरं हे गारबी विंचू दंशावर, मित्रांनो हे पाहू शकता विंचू दंशावर आहे. त्यानंतर हे खालचं दिसतंय तर ब्लड प्रेशरवर त्यांचं दिसतंय. नंतर अजून काय आहे, हा डायबेटीसचा आहे. हे बघा हे काय सांधेदुखीला उपाय आहे. हे सर्व हे आपण म्हणू शकतो आयुर्वेदिक आहे. नंतर वजन चरबी पोट भरणे वातनाशक, हे बघा ही एक येते. नंतर ही जंगली अद्रक मुळव्याधसाठी पण त्यांच्याकडे औषध आहे. अर्धी सुपारी अर्धे डोकेदुखी पूर्ण डोकेदुखीसाठी, हे बघा पाहू शकता तुम्ही, तर डोकेदुखीसाठी हे काय काय माहिती.
आता इकडं गुळवेल तुम्ही पाहू शकता, गुळवेल आहे. नंतर इथं सफेद कुडा दिलेला आहे. तिकडं पण बरेच संजीवनी दिलेले आहेत, गुळवेलसारखे बरेच दिलेले आहेत. हा कोणता आहे? हा हिरडा कफ, दमा आणि सर्दीसाठी पण यांच्याकडे औषधे पाहू शकता. नंतर हे कोणते? भूक न रक्त न वाढणे, वजन वाढणे यासाठी या मुळा दिलेल्या आहेत. कोणत्या आहेत बघावं लागेल. तर मित्रांनो, इथं अजून एक काय दिलेलं आहे, नळकंद ॲसिडिटी, आम्लपित्त यासाठी दिलेले आहेत. पोट वजन कमी करणे असावे औषधे पाहू शकता. हे मुळं आहेत, कोणत्या मुळं आहेत काय माहीत, ते पाहू शकता मित्रांनो. यांच्याकडनं पूर्ण हे लागलेलं आहे. नंतर हे पिंपल, टॉन्सिल, गलकंड, सूज, मुखावर केसांची चाई यासाठी औषध गुणकारी आहे असं त्यांचं म्हटलं जातं. नंतर हा गुळवेल आहे, हा गुळवेल आहे. याच्यात उष्णता, ताप, कावीळ, अपचन यासाठी या मुळे वापरले जाते, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, मगाशी आपण पाहिलं, बाबांना पाहिलं, त्यांनी अतिशय योग्य प्रकारे माहिती दिलेली आहे jadibuti वर. तर मित्रांनो, आता जमाना असं झालेला आहे की तुम्ही ज्या बाहेरच्या ज्या गोळ्या खाता त्यापासून लोकांना साईड इफेक्ट व्हायला लागले असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही jadibuti ट्राय करू शकतात आणि बाबा हे भीमाशंकरला बसलेले असतात. त्यांचा तुम्हाला ॲड्रेस आणि पत्ता मी पूर्ण सांगितलेला आहे. तर मित्रांनो, घेतो तुमचा निरोप. जय शिवराय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांबद्दल शेअर करा. जय शंभूराजे.